सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा असा चमत्कारिक अनुभव सांगणार आहे जो ऐकून प्रत्येक जण थक्क होईल. कदाचित तुमचा या अनुभवावर विश्वास बसणार नाही, मात्र ही सत्य घटना आहे. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी स्वामींनी एका स्वामीभक्त आजीच्या नशिबाचे फासे हे कसे बदलवले हे आपल्या आज अनुभवातून तुम्हा सर्वांना पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. एका ट्विटर हॅकद्वारे श्रुती गोरबडे या स्वामी सेवेकरी ताईंनी त्यांच्या आजीचा शेअर केलेला हा दिव्य अनुभव. या आजी पंजाबमधून आहेत. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, मी श्रुती गोरबडे. आज तुम्हा सर्वांसोबत मी आमच्या आयुष्यातील हा सर्वात मोठा स्वामी अनुभव शेअर करत आहे. खरं तर आम्ही मूळ नागपूरमधले, मात्र माझे आजोबा हे पंजाबमध्ये आर्मी मॅनेजर असल्याने आम्ही पंजाबलाच स्थायिक झालो. तिकडेच आम्ही जमीन जागा घेऊन घर बांधलं, शेती बनवली. माझे बाबा, आत्या, आम्हा सगळ्या मुलांची शिक्षणही पंजाबमध्येच पूर्ण झाली. अगदी वर्षातून एक दोन वेळा आमची महाराष्ट्रात म्हणजे नागपूरमध्ये फेरी व्हायची, पण इतर वेळी आम्ही पंजाबमध्येच राहायचो, कारण इथे बाबांचा व्यवसाय होता. माझा छोटा भाऊ शिकत होता, माझे काकाही इथेच स्थायिक होते, त्यामुळे आता जास्त काळ आम्हाला कुठे जाता येत नव्हतं. मात्र माझी आजी ही मूळ महाराष्ट्रातीलच असल्याने तिला देवधर्म यांची खूप आवड. विठ्ठलावर आणि श्री स्वामी समर्थांवर तिची विशेष श्रद्धा.
मी लहान असल्यापासून अगदी तिच्या तोंडात एकच शब्द ऐकायची, श्रीहरी विठ्ठल आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नावाचा जणू काही तिला छंदच लागला होता. आमच्या गावाला लागून एक छान मोठी नदी होती. बऱ्याच वेळा आजी नदीकाठी अंघोळीसाठी किंवा कपडे धुण्यासाठी जात असायची. त्याचवेळी तिला त्या नदीत म्हणजे पंचेचाळीस वर्षांपूर्वी दोन दगड सापडले. खरं तर हे दगड सापडले असं नाही, पण जेव्हा ती नदीवर गेली होती ते त्यावेळेस नदीत काहीतरी चमकताना दिसले. जेव्हा तिने तिथले बरेचसे दगड बाहेर काढले, त्यातले हे दोन दगड अत्यंत तेजस्वी आणि चमचमणारे दिसत होते. तिला ते आवडले आणि म्हणून तिने ते दोनही दगड घरी आणले. त्यावेळेस माझे बाबाही लहान होते. ते दिवसभर त्या दगडांसोबत खेळायचे. अगदी मी लहान असल्यापासून ते दगड दगड नेहमीच पाहायचे. कारण आता आजी त्यातला एक दगड हा मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजाला लावून ठेवायची, कारण बाहेरून हवा यायची आणि दरवाजा बंद व्हायचा. तो बंद होऊ नये म्हणून तिथे एक दगड लावला जायचा आणि दुसरा दगड हा आमच्या टी व्हीजवळ असणारा जो शॉकेस आहे तिथे शोसाठी म्हणून ठेवला होता. कधीतरी लाईट गेली तरी मात्र या दोनही दगडांची चमक आमच्या घरभर पडायची. आमच्या घरची परिस्थिती ही नाहीपेक्षा व्यवस्थित होती. आजोबा आर्मीतून रिटायर झाले आणि अगदी दोन वर्षानंतर त्यांचे निधन झाले. माझ्या बाबांचा किराणा दुकानाचा व्यवसाय, आता त्यावरच आमचा उदरनिर्वाह सुरू होता. मात्र मधल्या काळामध्ये कोविड आला आणि त्यामुळे लॉकडाऊन लागले. दुकानातील गिराईक कमी झाले आणि धंदा बसला. त्याच दरम्यान आजीही खूप आजारी झाली, त्यामुळे खर्च जास्त आला. जवळ पैसा राहतच नव्हता, दारिद्र्य वाढत होते. आम्ही सगळे टेन्शनमध्ये असायचो. पण इतकं वय असूनही माझी आजी कधीच खचली नाही. ती नेहमीच एक म्हणायची, स्वामी आपल्याला तारतील, स्वामी आपले दिवस बदलतील. आणि ती फक्त आम्हाला स्वामींवर विश्वास ठेवायला सांगायची. इतकं वय असूनही तिचे कधीच गुरुवार चुकत नव्हते. इतकं वय असूनही ती नेहमी गुरुवारचे निरंकार उपवास धरायची. तिच्याकडे बघून आम्हाला कुतूहलही वाटायचे. कितीही आजारी झाली तरी ती स्वामींची सेवा नित्य नियमाने करत असायची.
एके दिवशी गुरुवारचे व्रत सुरू होते आणि त्याच दरम्यान गुरुवारच्याच दिवशी माझ्या आजीला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात आजीला स्वामी सांगत होते, तुझे दिवस लवकर बदलतील आणि तुझ्या घरात पैसा येईल. त्या रात्री आजी म्हणतात की स्वप्नामध्ये सगळ्या घरभर मला पैसे दिसत होते. खरं तर मला पैशांचा लोभ कधीच नव्हता, पण त्या रात्री अचानक हे स्वप्न का पडले मीही विचार करत होते. मी सकाळी उठले आणि माझ्या नातीला श्रुतीला आवाज दिला. जेव्हा मी तिच्या जवळ गेले आणि आजी म्हणतात की मी जेव्हा तिला माझे स्वप्न सांगू लागले, घरातले सगळेच लोक हे मला मूर्खात काढू लागले. इतक्या वयात ही अशी कशी स्वप्न म्हणून सगळे हसू लागले. पुढे श्रुतीताई म्हणतात, त्या रात्री आमच्या घरी आमच्या आजोबांच्या मित्रांची दोन मुलं आली होती. ही दोनही मुलं उच्च शिक्षित होती. त्यातील एक जण हा इंजिनियर तर दुसरा जो आहे हा फॉरेस्टमध्ये अलस्टॉर डिपार्टमेंटमध्ये कामाला होता. जेव्हा त्याने तो दगड पाहिला तो पाहतच राहिला. त्याला त्या दगडात काहीतरी नवीन जाणवले. तो चौकशी करू लागला, हा दगड कुठून आला, कसा आला, हा दगड मी घेऊन जाऊ शकतो का, असेही त्यांनी विचारले. ती दोनही मुलं आमच्या घरातलीच होती आणि जेव्हा त्यांनी प्रश्न विचारले आम्ही त्यांना खूप हसलो. तू वेडाच आहेस, अगदी वेड्यासारखंच ठरवलं. तो दगड आहे त्यात विचारायचं का, घेऊन जा, तुला हवा असेल तर ठेव तुला, असे सहज आम्ही त्याला म्हणालो. तो दगड घेऊन गेला. त्यानंतर ज्या ठिकाणी भौगोलिक गोष्टींची म्हणजे वस्तूंची चाचणी केली जाते त्या ठिकाणी हा कामाला होता. तिथे तो सर्व्हिस करत होता. त्याच ठिकाणी तो दोनही दगड घेऊन गेला. तिथे गेल्यानंतर जेव्हा त्या दगडांचं परीक्षण करण्यात आलं तर तेव्हा असं कळालं की हे दोनही दगड ऐंशी वर्षांपासूनचे जुने आहेत. हे दगड हिरे मोती पाचू यांपेक्षाही मौल्यवान आहेत. ज्या दगडाला अंबर असे ओळखले जाते आणि खूप कमी वेळा क्वचितच हे दगड उत्पत्तीत होतात. त्या दगडाची किंमत ही करोडोंच्या घरात होती. मग ज्या ठिकाणी वस्तू प्रदर्शन असतात त्या ठिकाणी या दगडांना मागण्यात आलं आणि त्या एका दगडाची किंमत एक करोड आणि दुसऱ्या एका दगडाची किंमत एक करोड असेही सांगण्यात आलं. दोन दगड त्यावेळेस दोन कोटी रुपयांना मागण्यात आले.
आणि आम्ही ते दगड त्या वास्तू संग्रहालयामध्ये ठेवण्यासाठी देऊन टाकले. त्या दिवशी खरं तर आम्ही पूर्णपणे थक्क होतो. आयुष्यभर आजीने जो दगड दाराला लावून ठेवला त्याची किंमत दोन करोड. आमचा विश्वासच बसेना. तुमचाही विश्वास बसत नसेल ना, पण आमच्या आयुष्यात घडलेली ही सत्य घटना आहे. मग आजीला आठवलेलं ते स्वप्न सगळ्यांच्या डोळ्यासमोर येत होतं. हा स्वामींचाच चमत्कार आहे हे आम्हाला कळून चुकलं. मग आम्ही ते दगड देऊन जे काही पैसे घेतले ते आजीने आम्हा सगळ्यांना वाटून दिले. खरंच स्वामी भक्तांचे नशीब कसे बदलवतात हे त्या क्षणी आजीने आम्हाला ऐकवून दाखवले. आम्ही त्या क्षणी ते स्वतः अनुभवले, आमच्या डोळ्यांनी ते पाहिले. खरंच स्वामी कृपा झाली आणि आमच्या आयुष्याची दिशाच बदलून गेली. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराज ज्याही भक्तांच्या आयुष्यात असतात किंवा जेही स्वामी भक्त महाराजांची सेवा करतात, विश्वास ठेवतात, त्यांच्या आयुष्याचे, त्यांच्या नशिबाचे स्वा फासे स्वामी कसे बदलवतात हे तुम्हा सर्वांना आजच्या व्हिडिओमधून नक्कीच पाहायला मिळाले असेल. आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.